नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सोमवारी लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता राहुल गांधी यांनी आरोप केले आणि हे सगळे आरोप जे आहेत ते कसे तथ्यहीन आहेत, कशा पद्धतीने बिनबुडाचे आहेत, हे त्याच वेळेला सगळ्या मंत्र्यांनी, विशेषतः राजनाथ सिंह किंवा नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलंच होतं. पण तरी देखील हे सगळे खोटे आरोप करायचे आणि पळून जायचं ही आता गेल्या काही काळातली काँग्रेसची आणि त्यांच्यासोबत असलेल्या पक्षांची नीती बनलेली आहे. खोटं बोलायचं आणि सोडून द्यायचं, पुन्हा नवीन दुसऱ्या दिवशी खोटं बोलण्यासाठी सज्ज व्हायचं, तसेच आरोप करायचे ज्याच्यात कोणतेही तथ्य नसेल, पुरावे नसतील, पुरावे देण्याची गरजच नसेल, अशा पद्धतीचे आरोप करायचे. तसेच आरोप राहुल गांधी यांनी MSPबद्दल असेल, अग्निवीर योजनेबद्दल असेल, हे केलेले आहेत. आणि त्याला नरेंद्र मोदी काय उत्तर देणार याची एक उत्सुकता होती, जी मंगळवारी त्यांचं जे भाषण झालं त्याला उत्तर देणारं. अर्थातच फक्त राहुल गांधींच्या भाषणाला उत्तर देणं हे त्यांचं काम नव्हतं, तर त्याच्यामध्ये राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर जे काही त्यांचं आभार प्रदर्शन आहे ते करायचं आणि त्यांची भूमिका, त्यांच्या सरकारची भूमिका त्यांनी मांडलीच. गेल्या 10 वर्षामध्ये कशा पद्धतीने कारभार केलेला आहे हे त्यांनी सांगितलं आणि आगामी काळामध्ये याच पद्धतीने विकासाचा वेग कायम राहील, आर्थिक जी काही धोरणं आहेत ती राबवली जातील, हे सगळं त्यांनी सांगितलं. तरी देखील लोकांचं जे लक्ष होतं ते राहुल गांधींना ते काय उत्तर देतात, राहुल गांधींच्या वक्तव्यावर काय बोलतात, आणि त्यामध्ये त्यांनी काँग्रेस, राहुल गांधी आणि एकूणच इंडी आघाडीमध्ये असलेले जे पक्ष आहेत ते कसे खोट्याचा आधार घेत सध्या राजकारण करतायत, त्यांनी खोटं हेच कसं स्वतःचं हत्यार बनवलेलं आहे हे सांगितलं आणि त्यापासून लोकांनी सावध राहण्याची किती गरज आहे हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं. आणि आपण पाहिलेलं आहे या सगळ्या एकूणच प्रचारादरम्यान सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या आधी EVM बद्दल कसा दुष्प्रचार करण्यात आला, संविधानाबद्दल कसा दुष्प्रचार करण्यात आला, आरक्षण कसं हटवलं जाणार आहे याबद्दल दुष्प्रचार करण्यात आला, हे सगळं पाहिलं आपण. म्हणजे केवळ त्याच्यामुळे पराभूत झालं नसलं तरी हे एक मोठं नरेटिव्ह जे आहे ते वारंवार सांगितलं गेलं आणि त्याबद्दलच नरेंद्र मोदींनी उल्लेख केला की हे सगळं खोटं जे आहे त्याला हत्यार बनवून सध्या काँग्रेस हे देशामध्ये अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न करते.
4 जूनला जर आपण पराभूत झालो तर देशामध्ये कशा आगी लागतील अशा पद्धतीची विधानं त्यांनी केलेली होती. आणि एवढंच नव्हे, जर आम्ही आलो तर कशा प्रकारे आम्ही या सगळ्यांना तुरुंगात टाकू, जेलमध्ये टाकू, या पद्धतीची विधानं केली जात होती. म्हणजे अराजक देशात निर्माण व्हावं, प्रत्येक असा आरोप करायचा की ज्याच्यातून लोकांच्या मनामध्ये असंतोष निर्माण होईल, अस्वस्थता निर्माण होईल, एक राग निर्माण होईल. आणि नरेंद्र मोदी त्यात म्हणाले की हे सगळं खोटं इतक्या वेळाला बोललं जातं की बऱ्याच वेळेला लोकांच्या विवेकावर त्याचं वर्चस्व होतं, ते वरचढ होतं आणि लोक विचार करेनासे होतात. ते सध्या काम काँग्रेस आणि त्यांच्यासोबतचे पक्ष करतायत. आणि हेच राहुल गांधींनी त्या भाषणामध्ये सोमवारी जे भाषण केलं त्याच्यामध्ये अशाच पद्धतीने खोटं सगळं सांगितलं. कोणताही पुरावा नव्हता. अग्निवीर योजनेमध्ये कोणतीही मदत दिली जात नाही शहीद झाल्यानंतर, देशामध्ये MSPच नाही आहे, हिंदू देवी देवतांबद्दल काही बदनामीकारक त्यांनी चित्र दाखवून त्यांनी वक्तव्य केली. हे सगळं करत असताना कोणते नियम त्यांनी पाळले नाहीत, कोणती प्रतिष्ठा संसदेची राखली नाही, सभागृहाची राखली नाही. अध्यक्षांना सुद्धा त्यांनी विविध प्रकारे त्यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न केला की ते नरेंद्र मोदींना हात मिळवतात तेव्हा झुकतात आणि मला मात्र हात मिळवताना उभे राहतात ताठपणे, अशा पद्धतीने त्यांच्यावरच आरोप केले. तर हा विरोधी पक्ष नेता जो आहे याला काहीतरी शिकवणी लावण्याची आणि त्याला शिकवण देण्याची आवश्यकता आहे. पण केवळ तो अशा पद्धतीने बोलतोय म्हणून नव्हे, तर नरेंद्र मोदींनी त्याला बालक बुद्धी अशा पद्धतीची उपमा दिली की कुठेही संसदेमध्ये, सभागृहामध्ये कोणाच्याही गळ्यात पडायचं, डोळे मारायचे, या पद्धतीचा नेता जो आहे तो आज विरोधी पक्ष नेता झालेला आहे. तो विरोधी पक्ष नेता म्हणण्यापेक्षा विनोदी पक्ष नेता होऊ शकतो, अशा पद्धतीने स्थिती आहे आज. हे सगळं खोटं जे आहे ते पसरवलं जातंय आणि काँग्रेस हे सध्या अराजक निर्माण करण्याच्या स्थितीमध्ये आहे. लोकांमध्ये अराजक निर्माण व्हायला पाहिजे तरच आपण टिकाव धरू शकतो, अन्यथा आपलं सरकार होणं हे कठीणच आहे. तेव्हा निदान या सरकारला बदनाम करणं, या सरकारविषयी लोकांच्या मनामध्ये विष कालवणं हे आता आपण काम करूया, हेच त्यांच्या एकूण वर्तनामधनं दिसून येते. म्हणजे आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभूत झालेलो आहोत. त्यांनी उदाहरण दिलं की 99 मार्क मिळवलेला एखादा विद्यार्थी सांगतो की मला 99 मार्क मिळाले, 99 मार्क मिळाले, लोकांना आनंद वाटतो की 100 पैकी 99 मार्क मिळाले असणार, पण त्या मुलाला 543 पैकी 99 मार्क मिळाले.
असा एक विनोद जो आहे तो त्यांनी सांगितला मोदींनी. म्हणजे अर्थात 99 मार्क 543 पैकी मिळालेत म्हणजे तो नापासच झालेला आहे. पण हेच नापास झालेले सगळे लोक आज असे दाखवत आहेत की आम्ही जिंकलेलो आहोत. प्रत्यक्षामध्ये सरकार कोणाचं आले तर नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार आहे आणि त्यांना किती जागा मिळाल्या? 240 जागा भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या आहेत. हे सगळं असून सुद्धा नरेटिव्ह दाखवत आहेत की आम्ही कसे पास झालेलो आहोत. आणि तोच गोंधळ आपण पाहिला लोकसभेमध्ये. मोदींचं भाषण सुरू झाल्यापासून शेवटपर्यंत जवळपास 2.25 तासाचं भाषण झालं, त्याच्यामध्ये विरोधी पक्षांनी जो काही गोंधळ घातलेला आहे, आरडाओरडा केलेला आहे, जसं शाळेमध्ये वर्गात जी दांडगट मुलं असतात, अभ्यास न करणारी, काठावर पास होणारी मुलं असतात, ती दिवसभर गोंधळ घालत असतात. त्यांचा अभ्यासाशी काही देणं घेणं नसतं, शिक्षक काय शिकवतायत तिथे काही लक्ष नसतं. कुठून तरी कोणाला खोडरबर फेकून मार, विमान बनवून कागदाचं टाक, कोणाला टोपण फेकून मार, कोणाला चिडव, हेच ते चालू असतं. त्याच पद्धतीचं वर्तन विरोधी पक्षाचं होतं. राहुल गांधी बोलत असताना त्यांना पूर्ण वेळ मिळाला, व्यवस्थित ते बोलले. नरेंद्र मोदी मात्र बोलायला उभे राहिल्यानंतर, आणि ते पंतप्रधान आहेत, संसदेचे नेते आहेत, अशा व्यक्तीला पूर्णपणे त्यांचं म्हणणं मांडू देण्याऐवजी तिथे आरडाओरडा सुरू केला त्यांनी. हेच त्यांचं वर्तन आहे. हेच त्यांनी मोदींनी दाखवून देण्याचा प्रयत्न केला की हे देशासाठी अराजक निर्माण करणार आहे, देशापुढचं एक गंभीर परिस्थिती निर्माण करणार आहे, त्याकडे आपण गांभीर्याने पाहिलं पाहिजे आणि अध्यक्षांनी सुद्धा अशा व्यक्तींविरुद्ध कारवाई केली पाहिजे, कठोर कारवाई केली पाहिजे. एरवी बाकीच्या वेळेला तुम्ही शांतपणे ते ऐकून घेता किंवा फार काही तुम्ही कारवाई करत नाही, पण हे अत्यंत धोकादायक वळणावर चाललेले आहेत. काही होऊ द्यायचं नाही सभागृहामध्ये आणि खोटं पसरवत राहायचं, त्यातून देश हा अराजकतेच्या उंबरठ्यावर जाऊ शकतो. हा धोका नरेंद्र मोदींनी दाखवून दिला त्या ठिकाणी. आणि म्हणून लोकांनी सुद्धा याकडे गंभीरपणे पाहिलं पाहिजे की जे काही बोलतायत हे खोटं बोलतायत, खोटं सांगण्याचा प्रयत्न करतायत, त्यामागे कोणतंही तथ्य नाहीये. ते तथ्य मांडा तुम्ही आणि मग सांगा. काँग्रेसने आत्तापर्यंत जे काही केलेलं आहे, अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळापासून जो काही अन्याय त्यांच्यावर केला, दलितांवर केला, जे काही पैसे लोकांपर्यंत पोचायचे त्याच्यातले सुद्धा 1 रुपया असेल त्यातले 85 पैसे गायब व्हायचे. हे जे काही होत होतं ते सगळं पुन्हा चालू ठेवायचंय आणि ते आता चालू शकत नाहीये. भ्रष्टाचाराविरुद्ध सरकार काम करतंय, अनेकांचे भ्रष्टाचार जे उघड झालेले आहेत त्यांना तुरुंगात पाठवलेले आहे, ज्यांनी घोटाळे केलेले आहेत त्यांना जप्ती आणलेली आहे. या सगळ्या यंत्रणा ज्या आहेत ED, CBI या किती प्रमाणात काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे सगळ्यांना नको आहे. यांना अशाच पद्धतीने 1 रुपयातले 85 पैसे गायब करायचे आहेत, 15 पैसे लोकांपर्यंत पोचवायचे. आणि म्हणून मग आत्ता हे सरकार पुन्हा तिसऱ्या वेळेला आलंय, ते त्यांच्या दृष्टीने अनपेक्षित होतं, विरोधी पक्षाच्या दृष्टीने. त्यांना वाटत होतं इंडी आघाडीचंच सरकार येणार आणि म्हणून हे सगळं खोटे नरेटिव्ह जे आहेत ते पसरवण्यात आले. पण या सगळ्या खोट्याच्या विरुद्ध नरेंद्र मोदींनी हे 2.25 तास भाषण करताना त्यांची अक्षरशः सालटी काढली की तुमचं वर्तन योग्य नाहीये, तुमची भूमिका योग्य नाहीये, तुम्ही देशाच्या विरुद्ध बोलतायत, संसदेच्या प्रतिष्ठेच्या विरोधात बोलतायत, संसदेची प्रतिष्ठा तुम्ही घालवत आहात. आणि याच्यामध्ये अनेक लोक हे ज्येष्ठ सुद्धा आहेत. राहुल गांधी तर पहिल्यांदाच विरोधी पक्ष नेता बनलेत, पण त्यांच्यासोबत असे अनेक लोक ज्येष्ठ आहेत, अनेक वर्ष संसदेत काम केलेले आहेत, ते सुद्धा हे हतबलपणे बघत बसलेले आहेत. हा सगळा ते विरोधी पक्षाचा कारभार. त्यामुळे नरेंद्र मोदींनी या सगळ्या खोट्या काँग्रेसच्या, खोट्या राहुल गांधींच्या डोक्यावर एक प्रकारचा जबरदस्त सोटा जो आहे तो हाणलेला आहे या भाषणाच्या माध्यमातून. पण आता त्यातून त्यांना अक्कल येईल की नाही माहिती नाही, काही त्याच्यातून शिकतील की नाही माहिती नाही. नरेंद्र मोदींनी अपेक्षा सुद्धा व्यक्त केली की देशाच्या कार्यामध्ये, देशाच्या विकासामध्ये तुम्ही सहभागी व्हा, आमच्याशी स्पर्धा करा, आमच्यापेक्षा चांगल्या योजना आणून दाखवा तुमच्या तुमच्या जिथे तुमचं राज्य आहे तिकडे, जिथे सत्ता आहे ज्या राज्यांमध्ये तिकडे. पण ते करतील एवढी धमक आता विरोधी पक्षात राहिलेली नाही. त्यामुळे खोटं पसरवणं हेच आता त्यांच्या हाती राहिलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी उदाहरण दिलं मोदींनी की जसं एखादं जनावर किंवा जसं एखादा हिंस्त्र पशु त्याच्या तोंडाला जसं मानवाचं रक्त लागलं, माणसाचं रक्त लागलं की त्याला चटक लागते, मग तो माणसंच मारायला लागतो, तसंही खोटं आता काँग्रेसच्या तोंडी लागलेलं आहे. आणि ते हत्यार बनवून आता ते सगळीकडे अराजक पसरावं, सगळीकडे खोटं पसरावं आणि या सरकारची बदनामी व्हावी आणि त्यातून आपल्याला एक आनंद मिळावा, हाच एवढाच उद्देश त्यांचा फक्त आहे. हेच नरेंद्र मोदींनी दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.